आनंदी आणि श्रीमंत जीवनाचा मंत्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यभर आनंदी राहायचं आहे, सुखी राहायचं आहे, श्रीमंत व्हायचं आहे, तर हा मंत्र तुम्ही निश्चितपणे तुमच्याकडे लिहून ठेवला पाहिजे आणि लक्षात ठेवला पाहिजे आणि त्याच्यावरती काम केलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale फायनान्शियल लिटरसीच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षापासून लोकांना लिटरेट करतोय आणि फायनान्शियल फ्रीडम मास्टरी असो किंवा पॅसिव्ह इन्कम नावाचा माझा प्रोग्राम येतो, अशा प्रोग्रामच्या माध्यमातून मी लोकांच्या जीवनात व्हॅल्यू ॲड करतो, जे त्यांना पुढे आर्थिक स्टेबिलिटी किंवा फायनान्शियल फ्रीडम मिळवण्यासाठी कामाला येतं. मित्रांनो, आज मी डिस्कस करणार आहे तुमच्याबरोबर की आनंदी, सुखी, श्रीमंत जीवनाचा मंत्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर या जगामध्ये कोण लोक सगळ्यात जास्त त्रासत आहेत याचा आपण विचार केला तर याचं एकच उत्तर येतं, ते म्हणजे मिडल क्लास. गरीब लोक सुखी आहेत, त्यांना ई एम आयचं टेन्शन नाही आहे, कारण कोणी कर्जच देत नाही आहे. त्यांना काय करायचं, कमवायचं आहे, आणायचं आहे, खायचं आहे, सरकारी घर मिळत आहे, लाईट फुकट मिळतंय, सगळं काही, त्यांना काही त्रास नाही. खायला सुद्धा गव्हर्नमेंट आता फ्रीमध्ये देत आहे. सो एवढं काही टेन्शनचा विषय नाही. श्रीमंत लोकांकडे सगळं काही भरपूर आहे, त्यांना पण काही टेन्शन नाही, भविष्याचं टेन्शन नाही, मुलांच्या शिक्षणाचं टेन्शन नाही, म्हातारपणाचं टेन्शन नाही, आजारपणाचं टेन्शन नाही, त्यांना कशाचं टेन्शन नाही. या गरीबाला आणि श्रीमंताला टेन्शन नाही. टेन्शन कोणाला? मिडल क्लासला. ज्या जगात पृथ्वीवरती सगळ्यात जास्त त्रस्त अगर कोणी असेल तर तो मिडल क्लास आहे. कोणत्याही प्राण्याला, पक्षाला टेन्शन नाही उद्याचं काय होणार, पण हा मिडल क्लास आहे सगळ्यात जास्त टॅक्स भरतो, सगळ्यात जास्त दुसऱ्यासाठी काम करतो, दुसऱ्याच्या भविष्यासाठी काम करतो, दुसऱ्याच्या स्वप्नासाठी काम करतो, स्वतःसाठी हा काहीच करत नाही. हा सकाळी उठतो, कामाला जातो, गाडी घेतो, घर घेतो, घर घेतो, घराचे हप्ते भरतो, अर्ध जीवन बँकेसाठी काम करतो, अर्ध जीवन त्या बॉससाठी काम करतो, राहिलेलं काय बचा कुचा बच्चे है, बीवी है, उनके लिए काम करता है. जिंदगी भर इसको टेन्शन है. टेन्शन कशा कशाचं याला? टॅक्सचं टेन्शन आहे, महागाईचं टेन्शन आहे, पेट्रोल वाढीचं टेन्शन आहे, भाजी वाढीचं टेन्शन आहे, म्हणजे महागाई टेन्शन आहेच. याला टेन्शन आहे ई एम आयचं, याला टेन्शन आहे आजारपणाचं, याला टेन्शन आहे मुलांच्या शिक्षणाचं, किती पैसे लागणार माझ्या मुलाला आता पहिली ते दहावीसाठीच एवढे फी भरायला लागते, मुलांच्या हायर एज्युकेशनचं याला टेन्शन आहे, याला टेन्शन आहे म्हातारपणाचं, आता एक रुपये शिल्लक राहत नाही, म्हातारपणी मुलं सांभाळणार का नाही सांभाळणार, माझ्याकडं सेव्हिंग होत नाहीये, याला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सुखी, समाधानी, आनंदी आणि श्रीमंत जीवन जगायचं आहे तर गरीब राहा किंवा श्रीमंत राहा, मिडल क्लास राहायचं नाही अशी शपथ घ्या, तर आणि तरच तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि श्रीमंत होऊ शकाल. आता तुम्ही म्हणाल कसं काय मिडल क्लास नाही राहायचं? हो, नाही राहायचं मिडल क्लास. जर तुम्ही घर घेतलं नाही तर घ्यायचंच नाही, गाडी घेतली नाही तर घ्यायचीच नाही, गरिबांसारखं राहा, तुम्हाला ई एम आयचं टेन्शन नाही, पैसे शिल्लक राहतील तर पैसे गुंतवून ते वाढतील, म्हातारपणाचं टेन्शन नाही, मुलाच्या उच्च शिक्षणाचं टेन्शन नाही, कारण तुम्ही श्रीमंतीकडे चाललेला आहात. कारण तुमच्याकडे जो शिल्लक राहिलेला पैसा आहे तो तुमच्यासाठी काम करणार आहे. एक तर गरीब राहायचं, पैसे गुंतवून बुडतील, गरीब राहिले टेन्शन आहे का तुम्हाला?
सरकारी दवाखान्यामध्ये इलाज घ्यायचा आहे, फुकटचं धान्य मिळतंय ते खायचंय, फुकटचं घर मिळतंय त्याच्यामध्ये राहायचंय. तुम्हाला टेन्शन काय? काही टेन्शन नाहीये, सुखी समाधानी आहे. मिडल क्लास झाला तर मात्र तुमच्या आयुष्याला त्रास. मग सुखी जगण्याचा, श्रीमंत होण्याचा एकच मार्ग आहे, मिडल क्लास राहायचं नाही. अजिबात आयफोन दाखवण्यासाठी कोणाला घ्यायचा नाही, साधा फोन वापरायचा. ज्या दिवशी तुमचा पैसा खूप सारे पैसे कमवून तुम्हाला देईल त्या दिवशी श्रीमंतीचं जीवन तुमच्या वाट्याला येईल आणि बाकीचे जे स्ट्रेस, टेन्शन, त्रास तुम्हाला जे आहेत ते पूर्णपणे बंद होईल. सुखी जमण्या जगण्याचा माझ्या दृष्टीने एकच मंत्र आहे, मिडल क्लास व्हायचंच नाही. त्यासाठी काय करायला लागेल ते प्रत्येक गोष्ट करायची. तुम्हाला नाही समजली तर माझ्याकडे यायचं. मी Money Academy च्या माध्यमातून मदतच करायला बसलो. ज्या लोकांना श्रीमंत व्हायचं, सुखी व्हायचं, आनंदी व्हायचंय, ते कसं व्हायचं ते सांगायलाच बसलो नाही, ते शिकवायलाच बसलो नाही. मी हमेशा एक गोष्ट म्हणतो, education is information not a transformation. म्हणजे शिक्षण माणसाला इन्फॉर्म करतं, आयुष्य बदलत नाही. मी जे सांगतो त्या जर गोष्टी तुम्ही वापरल्यात तर तुमचं आयुष्य बदल नाही म्हणून मला येऊन भेटा. काय गरज आहे तुम्हाला घर घ्यायची? घर घेतलं नाही, फ्लॅट फर्निचर बनवावं लागलं, फर्निचर बनवावं नाही लागलं, बाकीचे कितीतरी कर्टन नाही बसवायला लागेल, ऑइल पेंट काय तो द्यायला नाही लागत, साधं डिस्टेंबर लावून तुम्ही भाड्याच्या घरात राहू शकता. तिथं टीव्ही नाही घेणार, फ्रीज नाही घेणार, पडदे नाही लावणार, म्हणजे हे पैसे वाचणार. आणि वाचलेले पैसे काय करणार माहितीये का? तुम्हाला फॉरेनला घेऊन जाणार, तुमच्यासाठी second source of third source of earning निर्माण करणार, तुमच्यासाठी रिटायरमेंटची सोय करणार, तुम्हाला बँकेसाठी बॉससाठी काम करण्याची गरज नाही, तुम्हाला अर्ली रिटायरमेंट देणार. म्हणजे काय होणार हो तुम्ही? तुम्ही श्रीमंत होणार. मित्रांनो, जर तुम्ही हे करून बसलेला आहात तरी सुद्धा आपण याच्यातून बाहेर पडून अर्ली रिटायरमेंट, मुलांचं उच्च शिक्षणाचं तयारी किंवा जे काही आजारपण आहे त्याची तयारी, प्रत्येक गोष्टीची आपण तयारी करू शकतो विथ the planning. मित्रांनो, प्लॅन करायचं असेल आणि जर तुम्हाला ह्या मिडल क्लासच्या त्रासातून बाहेर निघायचं असेल तर नक्की तुम्ही मला भेटलं पाहिजे, माझे प्रोग्राम्स केले पाहिजेत आणि हे जे व्हिडिओज मी बनवतोय या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण हे व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतच राहणार. मी out of the box, out of the चौकट जाऊन मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही मिडल क्लास नाही व्हायचं. प्रत्येक माणूस तुम्हाला, आजूबाजूची लोक तुम्हाला सांगणार आहेत घर घे, गाडी घे, हे कर, ते कर, मी सांगणार हे घेऊ नको. बघा काय होतं, मेजॉरिटी ऑफ लोक जेव्हा म्हणत असतात घर घे, घर घे, तुम्हाला ते सगळं बरोबर वाटतं आणि मग तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडक. त्रासाचं जीवन भोगायचं आहे, टेन्शनचं जीवन भोगायचं आहे तर नक्की घर घ्या, गाडी घ्या. बरं, घर गाडी मी घ्यायचीच नाही असं नाही म्हणत, मी म्हणतोय प्लॅन करूयात, प्रॉपर पैशांना कामाला लावूयात आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी ऑटोमॅटिकली तुमच्याकडे येतील. सोपं काय आहे? गरीब जगणं आणि श्रीमंत जगणं. सगळ्यात अवघड काय आहे? मिडल क्लास जगणं. आणि जर तुम्हाला ते टाळायचं नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर शेअर करा, माझी टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडलाय तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा की याच्यात जो मी विषय मांडलाय, जो मी मंत्र सांगितलाय सुखी समाधानी जीवन जगण्याचा, तो तुम्हाला आवडला किंवा नाही आवडला. नाही आवडला म्हणा आणि आयुष्यभर जगा मिडल क्लास, त्रासात जगा, आणि आवडला म्हणा आणि त्याच्यावर कृती करा, आयुष्य नक्की बदलेल. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आपण पुन्हा पुन्हा भेटतच राहू, नवीन टॉपिकवरती चर्चा करत राहू. Thank you very much.